न्याय मिळाला पाहिजे हीच मागणी आमची.
सी I D कडे एकच आहे की जे आरोपी आहेत तुम्ही म्हणजे ते तर त्यांच्या प्रकारे काम करतच असतील, पण आमची एक विनंती आहे की जे तुमचं कार्य चालू आहे ते लवकरात लवकर करून आरोपींना अटक करा आणि त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करा.
न्याय मिळाला पाहिजे हीच मागणी आमची.
हे तपास होतोय किंवा मग कसं बघतोय या सगळ्या गोष्टीकडे, आता सगळं माहिती आहे तुला, काय वाटतं?
आम्हाला न्याय मिळेल असं वाटतं.
मुख्यमंत्र्यांना तू काय सांगू इच्छितो?
जे आरोपी राहिले त्यांना लवकरात लवकर अटक करा आणि सर्वांना फाशी द्या.
आज महिना उलटलेला आहे, काही आरोपी अद्यापर्यंत अटक झालेले नाहीत. काय सांगशील?
मागणी आमची हीच आहे की आम्हाला न्याय मिळाला पाहिजे आणि जे कोणी आरोपी आहेत त्यांना तुम्ही लवकरात लवकर अटक करा किंवा जे त्यांना मदत करणारे असतील त्यांना यात सह आरोपी करून त्यांच्यावर सुद्धा कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे.
आज मोर्चा निघतो, तुम्ही देखील मोर्चात सहभागी होताय. काल या घटनेला एक महिना उलटलेला आहे, अद्यापर्यंत तपास झालेला नाहीये. काय मागणी आहे?
मागणी पोलीस प्रशासनाकडे किंवा सी I D कडे एकच आहे की जे आरोपी आहेत तुम्ही म्हणजे ते तर त्यांच्या प्रकारे काम करतच असतील, पण आमची एक विनंती आहे की जे तुमचं कार्य चालू आहे ते लवकरात लवकर करून आरोपींना अटक करा आणि त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.